जय जवान जय किसान. आज आपण सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील विसापूर या गावामध्ये आलेलो आहे. खटाव तालुका म्हटलं तर नेहमीच इतिहास घडवणारं काम करत असतात आणि आपण परवा दिवशी व्हिडिओ टाकली होती, जवळपास 30 लाख लोकांना बघितलेली. मित्रमंडळींना ट्रॅक्टर घेऊन एकत्र काम करून एवढं जबरदस्त काम उभं केलेलं आहे. या उद्घाटनाला माननीय आमदार महेशदादा या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून थोडीशी प्रतिक्रिया जाणून घेऊया. आज दसरा आहे, दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
पहिल्यांदा माझ्या पंचक्रोशीतील सगळ्या शेतकरी बांधवांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी जरंडेश्वर शुगर मिल्सचे या ठिकाणी शिनगारे साहेब आहेत. या विभागातले आमचे सगळ्यांचे सहकारी मित्र जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्रदादा बुदगे या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर हरिश्चंद्र सावंत आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांवरती प्रेम करणारे सर्व विविध भागातून या ठिकाणी पार्टी प्रमुख या ठिकाणी आलेले आहेत. शेतकरी मोठ्या संख्येने आलेले आहेत. प्रगत तंत्रज्ञानाचं एक उत्तम उदाहरण हे तरुण मुलं स्वीकारताना आज या ठिकाणी दिसत आहेत. आपण लक्ष्मणराव इनामदार उपसा सिंचन योजना झे कटापूरच्या माध्यमातून राज्य सरकारनं जे आम्हाला ताकद दिली आणि त्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावरती इरिगेशनचे म्हणजे सिंचनाचे प्रकल्प करू शकलो. आज खटाव तालुका, कोरेगाव तालुका 98% सिंचनामध्ये आणण्याचं आमचं स्वप्न आहे, ते आज पूर्ण होताना आपल्याला दिसतंय. संपूर्ण भागामध्ये पाणी पसरलेलं आहे आणि साहजिकच एवढं मोठं प्रचंड ऊस क्षेत्र या ठिकाणी निर्माण झालंय. मग त्याला प्रगतीची कास हरिश्चंद्र सावंत सारख्या युवा नेत्याने या ठिकाणी धरली आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी धरली आणि एकत्र येऊन 4-5 जणांनी एकत्र येऊन हे सुंदर असं पाऊल या ठिकाणी टाकलं. आज पुसेगावमध्ये पूजन झालं, सगळीकडे पूजन झालं. आज कारखान्याला सहज आपला ऊस जाईल. शेतकरी सगळ्यात ऊस लावू शकतो, जपू शकतो, पण तो कारखान्यापर्यंत पोहोचवण्याची यंत्रणा ही सक्षम करण्याचं काम या भागातले प्रामाणिक असणारे युवक करतायत, याचा मला अभिमान वाटतो. यावेळेला निश्चित जरंडेश्वर शुगरच्या माध्यमातून मोठा या ठिकाणी ऊसाला दर मिळेल आणि चांगली सेवा शेतकऱ्यांची घडेल असा आशावाद मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझ्या या युवा सहकाऱ्यांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. धन्यवाद.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा. हो रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी माऊली तू विठू हरी.
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण विसापूरमध्ये आलेलो आहे. सर्वात प्रथम मंदिर बघा, वाघेश्वरी मातेचं मंदिर आहे आणि जबरदस्त असं मंदिर आहे. आणि या मंदिराच्या पुढं आज फार मोठं पूजनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. आपण बघू शकताय, ऊस तोडणी मशीन, दोन मशीन उभे आहेत. ट्रॅक्टर जवळपास 10 ते 12 ट्रॅक्टर या ठिकाणी उभे आहेत आणि हे सर्व मित्र परिवार मिळून या ठिकाणी आजचं हे काम पार पाडलेलं आहे. बघा, कोणतीही गोष्ट करायची म्हटलं तर युनिटी फार महत्वाची, एकता फार महत्वाची. आज अनेक मित्र असतील, एकामेकाच्या संगतीनं व्यसन करताना दिसून येतात, परंतु मित्र मित्राला समोर घेऊन किंवा वरती काढण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या बरोबर विसापूर गावचे नागरिक, काय सांगचाल आज आजच्या आपल्या गावामध्ये हा एवढा मोठा सोहळा आपल्या माध्यमातून पार पडत आहे किंवा कशी संकल्पना सुचली की हे करावं म्हणून?
आज विजयादशमी दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती आम्ही सर्व मित्र परिवारातर्फे संकल्प उद्योग समूहांतर्गत संकल्प ॲग्रो सर्व्हिसेस या व्यवसायाचा प्रारंभ करत आहोत. त्याच्या अंतर्गत आम्ही दिवसेंदिवस शेतकऱ्यांना खूप मोठी समस्या जाणवत होती, ऊस तोडीची समस्या. तर एक सामाजिक बांधिलकी या दृष्टिकोनातून विचार करताना शेतकऱ्यांना कशा पद्धतीने आपल्याला मदत करता येईल, त्याचसोबत आपलंही कसं आर्थिक पाठबळ आपल्याला मिळेल, त्या हेतूने आम्ही एक संकल्प केला की आपण शेतकऱ्यांना सेवाही देऊ इच्छितो आणि आपण एक आर्थिक पाया पण मजबूत करू. त्या दृष्टिकोनातून आम्ही शुगर can हार्वेस्टरचा व्यवसाय चालू करण्याचा निश्चय केला. सर्व मित्रपरिवार आम्ही 9 जण मित्रपरिवार एकत्र आलो, एकत्र विचार विनिमय केला. त्या अंतर्गत आम्ही 11 ट्रॅक्टर, त्याच्यामध्येच 2 इन्फिल्डर आणि एक हार्वेस्टर मागे उभा आहे आपला, तो खरेदी केला आणि आज त्याचं उद्घाटन आम्ही करत आहोत.
साधारण किती बजेट आहे एक?
साधारणतः बजेटचा विचार करावा लागला तर 4 कोटीच्या आसपास हे बजेट आहे. पण सर्व मित्रपरिवारांचे साथ आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शक हरिश्चंद्र सावंत यांचाही एक राजकारणाचा पाया असो किंवा कारखानदारीमध्ये त्यांची ओळख असो, त्यांच्याही मदत आम्हाला खूप लाभली. तर त्यांच्या सहकार्यातून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व मित्रसमूह एकत्र येऊन हा मोठा आम्ही डोंगर सर करत आज नवीन व्यवसाय चालू करत आहोत.
नक्कीच भागातील शेतकऱ्यांचा, पंचक्रोशीतल्या किंवा आपल्या खटाव तालुक्यातील शेतकऱ्यांना सुद्धा याचा लाभ मोठ्या प्रमाणात होणार आहे.
निश्चित निश्चित. याच्या अंतर्गत अजून एक जमेची बाजू अशी असेल की 20 ते 25 लोकांना डेली, म्हणजे आपण इथं रोजंदारी जर म्हणतो तर त्यांना व्यवसाय आणि त्याच्यातून आर्थिक मदत सुद्धा याच्यातून मिळेल, नोकरदारी मिळेल त्यांना. तर हे एक पाठबळ त्यांना सुद्धा मिळू शकतं.
चांग भले बोला.